या देवी देवतांचे वाहन तुम्हाला माहीत आहे का? बऱ्याच वेळा आपण असे ऐकतो की काही देवी देवतांना हे पसंत आहे तर काहींना काही दुसरेच. कोणाची पूजा अशा प्रकारे होते तर कोणाची पूजा याच दिवशी होते किंवा ती पूजा करण्याचा काही विशेष विधी असतो. याच आधारावर भक्त आपल्या आराध्य देवतेला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. त्याबरोबरच देवी देवतांच्या कोणत्याही मंदिरामध्ये त्यांच्या संबंधित कहाणी आणि फोटोंमध्ये आपण नेहमी त्यांना कोणते तरी खास प्रकारच्या पशु किंवा पक्ष्यांना त्यांच्या वाहनांच्या रूपामध्ये पाहतो. जवळजवळ सगळ्या देवी देवतांना आपण पशु आणि पक्षी यावर बसलेले पाहतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टींविषयी जाणून घेऊयात. 1. माता दुर्गा. देवी भागवत पुराणानुसार माता दुर्गेचे वाहन सिंह आहे. हा वनातील सगळ्यात शक्तिशाली प्राणी आहे, पण तो त्याची शक्ती व्यर्थमध्ये खर्च करत नाही. गरज पडल्यानंतरच त्याचा उपयोग करतो. देवीचे वाहन सिंह हा संदेश देते की घरातील कर्त्या पुरुषांनी त्यांच्या कुटुंबाला नेहमीच जोडून ठेवले पाहिजे आणि व्यर्थच्या कामांमध्ये त्यांची शक्ती वाया घालवू नये आणि घराला सुखी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. 2. भगवान शंकर. भोलेनाथ सुद्धा खूप शक्तिशाली असून खूप शांत आणि संयमित राहतात. नंदीबैल भगवान शंकरांचे वाहन आहे. त्यांच्या गणांमध्ये तो सर्वश्रेष्ठ मानला गेला आहे. बैल खूप ताकदवान आणि शक्तिशाली असण्याबरोबरच शांत असतो, जे भोलेनाथ यांचा स्वभाव दर्शवतो. याशिवाय नंदीचे चार पाय हिंदू धर्म चार स्तंभ म्हणजे क्षमा, दया, दान आणि तप यांचे प्रतीक आहे. नंदी सफेद रंगाचा बैल आहे, जो स्वच्छता आणि पवित्रतेचा प्रतीक मानलं आहे. 3. भगवान विष्णू. भगवद्गीतेमध्ये या गोष्टीचा उल्लेख मिळतो की भगवान विष्णू यांच्यामध्ये समस्त सृष्टीचा निवास आहे. ते सगळ्यात जास्त ताकदवान आहेत. गरुड देवाला सुद्धा अधिकार आणि द्रव्यशक्तींचं प्रतीक मानलं गेलं आहे. 4. माता लक्ष्मी. वटवाघूळ क्रियाशील प्रवृत्तीचा पक्षी आहे. तो त्याचे पोट भरण्यासाठी जेवणाच्या शोधामध्ये नेहमी फिरत राहतो. हे काम तो पूर्ण मन लावून करतो.
लक्ष्मीचे वाहन वटवाघुळाकडून आपल्याला हेच शिकायला मिळते की जी व्यक्ती दिवसरात्र मेहनत करते, माता लक्ष्मीची नेहमी त्यांच्यावर कृपा राहते. माता लक्ष्मी नेहमीच स्थायी रूपामध्ये मेहनत करणाऱ्यांच्या घरामध्ये निवास करते. 5. भगवान गणेश. गणपतीला बुद्धीचा देवता मानलं आहे आणि त्यांचं वाहन उंदीर आहे. खरं तर उंदीर प्रत्येक गोष्टीला कुरतडतो. कसलाही विचार न करता तो कोणत्याही गोष्टीला कुरतडतो किंवा फाडून टाकतो. त्याप्रमाणेच बुद्धिहीन आणि कुतर्की लोक कसलाही विचार न करता चांगल्या वाईट प्रत्येक कामांमध्ये अडचणी निर्माण करतात. भगवान गणेश यांनी उंदरावर फिरून कुतर्की लोकांना वशमध्ये केलं आहे. 6. देवी सरस्वती. सांकेतिक भाषामध्ये हंस जिज्ञासा आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं आहे. ज्ञानाची देवी सरस्वतीला हंसापेक्षा चांगलं कोणतंही वाहन मिळू शकलं नसतं. माता सरस्वती हंसावर बसणं ही गोष्ट दर्शवते की ज्ञानानेच जिज्ञासेला शांत करू शकतो. 7. यमराज. यमराज यांना मृत्यूचा देवता म्हटलं आहे. ते दक्षिण दिशेचे मानले जातात. यमराज यांचे वाहन म्हैस आहे. म्हैस एक सामाजिक प्राणी आहे. सगळ्या म्हशी मिळून एक दुसऱ्यांचे रक्षण करतात. हे एकतेचे प्रतीक आहे. म्हैस ही त्यांच्या शक्ती आणि स्मृतीसाठी सुद्धा ओळखली जाते आणि ती तिच्या शक्तीचा कधीही दुरुपयोग करत नाही. स्वतःच्या आत्मरक्षणासाठीच ती कोणावरही हल्ला करते. म्हशीचे रूप ज्याप्रमाणे भयानक असते त्याप्रमाणेच यमराजाचे रूपसुद्धा भयानक असते. यमराज म्हशीला त्यांचे वाहन म्हणून उपयोगी आणतात. 8. देवी गंगा. देवी गंगेचे वाहन मगर आहे. सिंधू, गंगा, नर्मदा, ब्रह्मपुत्र, कावेरी इत्यादी नद्यांमध्ये पाण्यांमध्ये असणारा प्रमुख प्राणी मगरच आहे. वैज्ञानिक म्हणतात की मगर कोणत्याही परिस्थितीमध्ये जिवंत राहते. पृथ्वीवर त्यांचं अस्तित्व जवळजवळ 25 करोड वर्षांपासून आहे. 9. शनिदेव. खूप कमी लोकांना हे माहीत असेल की शनिदेवांचे फक्त कावळाच नाही तर 9 वाहन आहेत.
गीध, घोडा, कुत्रा, गाढव, सिंह, सियार, हत्ती, मोर आणि हरिण हे आहे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की शनिदेव ज्या वाहनांवर बसून ज्याच्या जवळ जातात तो व्यक्ती त्याप्रमाणेच फळांचा उत्तरदायी असतो. कावळ्याला त्यांचे मुख्य वाहन मानलं गेलं आहे. कावळा एक बुद्धिमान पक्षी आहे. 10. इंद्रदेव. इंद्रदेवांनी त्यांचे वाहन ऐरावत नावाच्या हत्तीला बनवले आहे. समुद्र मंथनाच्या वेळी 14 रत्नांपैकी मधून एक ऐरावत हत्तीची उत्पत्ती झाली होती. हत्ती शांत, समजूतदार आणि तेजबुद्धीचे प्रतीक मानले जाते. ऐरावतला 4 दातांचं सांगितलं गेलं आहे. मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.